जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने तसंच जी काही पेसा पद भरतीच्या अनुषंगाने आपण वेळोवेळी तुम्हाला माहिती जी आहे अपडेट असेल तर ती वेळोवेळी सध्या बघा देत असतो. आपण व्हिडिओमध्ये जे काही पेसा संदर्भात जी रिक्त पदं आहे तर ती पदं सध्या जिल्हा परिषद ठाणेच्या अनुषंगाने संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसला जे काही रिक्त पदं आहे, मंजूर पदं, कार्यरत पदं, त्या संदर्भात बघा व्हिडिओ बघितला होता. जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पेसा संदर्भात किंवा जे काही नॉन पेसा संदर्भात वेकेन्सी आहे तर त्याचा सध्या अंदाज येणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या पेसा जी काही पदभरती आहे तर त्याच्यावरती माननीय सुप्रीम कोर्टावर जे काही आरक्षणाच्या अनुषंगाने पेसाच्या जे काही तेरा जिल्हे आहेत तर त्यांच्यावरती सध्या बघा जे काही पदभरती झाली होती सतरा संवर्ग, तर त्या सतरा संवर्गामध्ये आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय सुप्रीम कोर्टामध्ये मागच्या दोन वर्षापासून जो काही प्रलंबित असलेला कोर्ट केस आहे तर त्याची सध्या बघा ह्या ठिकाणी हेरिंग जी आहे तर ती हेरिंग अजून अंतिम हेरिंग सध्या झालेली नाही. त्याच्यावरती ज्या काही डेट आहे तर त्या डेटवर डेट सध्या मिळत होते. आता मागच्या महिन्यामध्ये महत्त्वाचं जे काही शिक्षक पदासाठी अंतरिम आदेश जो आहे तर तो सध्या बघा ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आता त्याच्यावरती पुढील जी काही कार्यवाही आहे त्या आदेशावरती तर ती सध्या शासनाच्या वतीने ह्या ठिकाणी बघा एक प्रकारे त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आता त्याच्यानुसार आपल्याला माहिती आहे की बरेचसे उमेदवारांना जो काही एक प्रश्न आहे की दोन हजार पंचवीसची जी काही शिक्षक भरती आहे तर त्याच्यामध्ये नेमकी पेसा किंवा नॉन पेसाची जी काही पदं आहे तर ती पदं नेमकी ह्या ठिकाणी भरली जाऊ शकतात का, तसेच भरली जाणार असेल तर नेमकी कुठं किती पदं सध्या बघा आताच्या घडीला रिक्त आहे, तर त्या अनुषंगाने आपण प्रत्येक एक एक जे काही जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यांची माहिती सध्या या ठिकाणी पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा जो काही ह्या ठिकाणी पेसा क्षेत्र जे जिल्हा आहे तर त्याची माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे काही नोटिफिकेशन असेल तर ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत येणार. तर चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषद इथं जे काही पालघर जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदेचं एक महत्त्वाचं इथं पत्र जे आहे तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आलेलं आहे. हे पत्र जे आहे तर हे बघा ऑगस्ट महिन्याचं लेटेस्ट पत्र आहे आणि हे पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ह्या ठिकाणी जिल्हा परिषद पालघरला इथं देण्यात आलेलं पत्र आहे. आता ह्याचा जर विषय आपण बघितला तर इथं तुम्ही बघू शकता जो विषय आहे तो म्हणजे माहे जुलै माहे जुलै दोन हजार पंचवीस अखेर मासिक रिक्त पदाचा अहवाल सादर करण्याबाबत. म्हणजे जी काही ह्या ठिकाणी जुलै दोन हजार पंचवीस अखेरचे जे काही मासिक रिक्त पदं आहे तर त्या पदांचा अहवाल सादर करण्याच्या अनुषंगाने हे एक पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर जे आहे तर ते सविस्तर इथं बघा बघूया. तर इथं बघा, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर यांच्या अधिपत्याखाली अधिकारी व कर्मचारी यांचे संवर्गनिहाय माहे जुलै दोन हजार पंचवीस अखेर रिक्त जी काही मासिक रिक्त पदाचा अहवाल सादर करण्यात येत आहे, तरी सदर मासिक रिक्त पदाचा अहवाल स्वीकृत होण्याकरिता विनंती आहे, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी देण्यात आले. म्हणजे ह्याच्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची हे जुलै दोन हजार पंचवीस अखेर जी काही रिक्त पदं आहे तर त्या पदांची आकडेवारी इथं देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यांपासून तर ह्या ठिकाणी जे क्लास फोरपर्यंत पदांची आकडेवारी सध्या देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला चार्ट देखील दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर आपल्यासाठी जे काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने शिक्षकाचं जे पद आहे तर ते पद महत्त्वाचं असणार आहे. आता इथं बघा चार्ट देखील देण्यात आले. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, इथं जिल्हा परिषद अंतर्गत वर्ग क व वर्ग ड मंजूर भरलेली व रिक्त पदाचा अहवाल माहे जुलै दोन हजार पंचवीस. म्हणजे इथं वर्ग क त्यानंतर वर्ग ड मंजूर रिक्त ह्यांचा जो काही अहवाल आहे तर हा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत असलेले जे काही रिक्त असेल भरलेली पदं तर त्यांचं देण्यात आले. आता आपल्याला माहिती आहे की वर्ग क मध्ये ह्या ठिकाणी शिक्षकाचं पद आपल्या या ठिकाणी मोडत असतं, बरोबर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जो काही चार्ट आहे त्या त्याच्यामध्ये कोणकोणती पदं आहेत ते देखील इथं बघूया. तर इथं बघा पहिलं जे पद आहे तर ते आहे विस्तार अधिकारी, बरोबर, शिक्षण श्रेणी दोन वर्ग तीन. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे विस्तार अधिकारी या ठिकाणी श्रेणी तीन वर्ग तीन. त्यानंतर पुढचं पद जर आहे ते आहे केंद्र प्रमुख, बरोबर, कारण केंद्र प्रमुखाची पदं देखील इथं दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं पद आहे मुख्याध्यापक. तर ही दोन पदं सध्या बघा आपल्याला महत्त्वाची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे काही शिक्षक पद आहे तर हे शिक्षक पद आपल्यासाठी महत्त्वाचं म्हणजे पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे शिक्षकाचं जे काही वेकेन्सी आहे तर ती खूप महत्त्वाची असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जर संपूर्ण वेकेन्सी जर आपण इथं बघितली तर ह्याच्यामध्ये बघा ह्या चार्टमध्ये काय म्हटलेलं आहे की जे मंजूर पदं आहे, बरोबर, ह्या ठिकाणी मंजूर पद, त्यानंतर भरलेली पदं, त्यानंतर रिक्त पदं अशा पद्धतीने इथं देण्यात आले आणि लास्टमध्ये शेरा म्हणून देण्यात आले. आता ह्याच्यामध्ये जर मंजूर पदामध्ये देखील तीन रकान्यामध्ये माहिती आहे, त्याच्यामध्ये सरळ सेवाची पदं, पदोन्नतीची पदं आणि एकूण अशा पद्धतीने माहिती आहे. आता ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर हे जिल्हा परिषद पालघरच्या अनुषंगाने ही माहिती इथं देण्यात आली. आता इथं विस्तार अधिकाऱ्यांची जर पदं जर बघितली आपण तर इथं बघा विस्तार अधिकारी श्रेणी दोन संदर्भात सरळ सेवाची बावीस पदं होती, पदोन्नती पदोन्नतीची बावीस, एकूण चौवेचाळीस ही मंजूर पदं आहे. त्याच्यामध्ये भरली गेलेली पदं किती आहे तर ह्या ठिकाणी बघा छत्तीस पदं टोटल भरली गेली आहे, म्हणजे सरळ सेवा सोळा आणि पदोन्नतीने वीस अशी छत्तीस भरली गेली आहे. आणि रिक्त पदं जर बघितलं तर सरळ सेवाची सहा, पदोन्नतीची दोन, एकूण आठ जी पदं आहे तर ही विस्तार अधिकाऱ्यांसंदर्भात शिक्षण त्यांची रिक्त पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर श्रेणी तीन वर्ग तीन संदर्भात देखील इथं रिक्त पदं आहे, त्याच्यामध्ये टोटल रिक्त पदं बघा या ठिकाणी सात पदं आहे. आता ही जी पदं जर म्हटली तर आपल्याला या ठिकाणी बघा अशा पद्धतीने रिक्त आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जी काही केंद्र प्रमुखाची आता पदभरती आहे, बरोबर, तर त्या अनुषंगाने देखील इथं माहिती ह्याच्यावरून तुम्हाला कळणार आहे पदांसंदर्भात. तर केंद्र प्रमुखाचं जर बघितलं तर ह्या ठिकाणी टोटल आपण रिक्त पदं तुम्हाला दाखवतो तर ती आहे एकशे छत्तीस पदं जी आहे तर ती सध्या बघा ह्या ठिकाणी केंद्र प्रमुखाची रिक्त आहे. त्यानंतर मुख्याध्यापकांसंदर्भात ह्या ठिकाणी जर आपण पदं जर बघितली तर एकूण पदं ह्या ठिकाणी मुख्याध्यापकांची एकशे सदुसष्ट जी काही पदं आहे तर ती सध्या टोटल रिक्त असलेली पदं आपल्याला मुख्याध्यापकांची इथं पाहायला मिळत आहे. त्यानंतर त्यासाठी पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जी काही शिक्षकाची पदं आहे तर ती पदं बघा ह्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची असणार आहे. आता त्याच्यामध्ये जर आपण इथं विचार केला तर इथं बघा शिक्षकाची पदं तुम्हाला दिसत आहेत. तर ह्याच्यामध्ये जी काही सरळ सेवाने मंजूर ह्या ठिकाणी जी पदसंख्या आहे तर ती आहे सहा हजार चारशे सत्त्याण्णव एवढी पदं सध्या मंजूर आहे. त्याच्यामध्ये टोटल जर बघितलं आपण ह्या ठिकाणी भरलेली जी काही पदं आहे तर ती पदं किती आहे तर पाच हजार सातशे अठ्ठेचाळीस एवढी पदं भरलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाचा जो तक्ता आहे तो म्हणजे हा रिक्त पदसंख्या असलेला तक्ता. तर ह्याच्यामध्ये रिक्त पदं किती आहे तर इथं सरळ सेवाच्या अनुषंगाने सातशे एकोणपन्नास जी पदं आहे तर ती सध्या इथं रिक्त सध्या दाखवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सातशे एकोणपन्नास हे जे काही पदं आहे तर हे निव्वळ रिक्त आहे. त्याच्यामध्ये एक शेरा देखील बघा इथं देण्यात आला आहे. तो शेरा नेमका काय आहे तर इथं कार्यरत पदामध्ये पाचशे बहात्तर जी काही पदं आहे म्हणजे पाचशे बहात्तर जी पदं आहे तर ती कंत्राटी शिक्षकांचा समावेश करण्यात आला आहे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. म्हणजे ही जी पाचशे बहात्तर जी कंत्राटी शिक्षकांचा समावेश आहे तर ही जी पदं आहे तर ही पदं कुठं आहे तर हे जे कार्यरत सध्या बघा पदं असेल तर त्या पदांमध्ये त्या ठिकाणी सध्या समावेश करण्यात आला आहे. म्हणजे एकंदरीत ह्या ठिकाणी सध्या जिल्हा परिषद पालघरच्या अनुषंगाने जी पदं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे तर ती म्हणजे सातशे एकोणपन्नास एवढी जी पदं आहे तर इथं रिक्त सध्या बघा पदं पाहायला मिळत आहेत. ह्याच्यामध्ये नेमकी पुढील जी काही पदभरती असेल तर त्या पदभरतीमध्ये कशा पद्धतीने पदं ह्या ठिकाणी बघा येऊ शकतात. आता ही जी माहिती आहे तर ही माहिती केव्हाची आहे तर इथं बघा एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे टीप, ते म्हणजे मुख्याध्यापक व शिक्षक संवर्गाची पदे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टल शिक्षक भरती जी आहे तर ती संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या ह्या ठिकाणी संच मान्यतेनुसार सध्या बघा करण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने पत्र देखील सध्या इश्यू करण्यात आले आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ही जी काही पदं आहे तर ही आताची लेटेस्ट पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये पुढील जो काही सध्या आपल्याला माहिती आहे की पेसा पदभरतीवरती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी जो काही निर्णय असेल तर तो निर्णय येणं अजून देखील बाकी आहे, कारण त्याच्यामध्ये पदभरतीच्या अनुषंगाने सध्या जी काही दोन हजार पंचवीसमध्ये पेसा किंवा नॉन पेसाच्या अनुषंगाने जी काही पदं आहे तर ती पदं पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसच्या ह्या ठिकाणी जी पदभरती आहे तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बघा त्या ठिकाणी येणं देखील गरजेचं आहे आणि त्यासाठी जो पाठपुरावा असेल तर तो देखील करणं गरजेचं आहे. जर का या ठिकाणी पेसा पद भरतीच्या अनुषंगाने माननीय जे काही सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून जर पदभरती या ठिकाणी बघा होत असेल तर नक्कीच बघा पुढे जी काही पदभरती आहे पेसाच्या अनुषंगाने तर ती मे बी इथं होऊ शकते. परंतु आता ह्याच्यामध्ये जर तरचा प्रश्न आहे, नेमका शासन त्यावर कशा पद्धतीने निर्णय घेते माननीय सुप्रीम कोर्टाच्या जे काही जजमेंट असेल त्याच्यानुसार, तर ते देखील बघणे गरजेचं आहे. कारण पदभरतीच्या अनुषंगाने मागच्या आपल्या दोन वर्षापासून जी काही पेसाची पदभरती असेल किंवा आदिवासी समाजाच्या जे काही पदं असेल तर ती पदं सध्या जी काही पदभरती असेल तर ते संपूर्ण इथं रखडलेले आहे. आता वाढत्या ह्या ठिकाणी बेरोजगारी जर बघितलं तर उमेदवारांचं सध्या जी काही वयवाढ असेल तर ती देखील होत आहे आणि एका साईडला अशा पद्धतीने जी काही आदिवासी विशेष पदभरती असेल किंवा ह्या पेसा पदभरती असेल तर त्या होणे देखील तितकंच गरजेचं आहे. तर त्यावर पुढे जी काही अपडेट आहे तर ती अपडेट तुमच्यापर्यंत येईल. तर सध्या आपण ह्या ठिकाणी जिल्हा परिषद पालघर, त्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी जिल्हा परिषद ठाणेच्या अनुषंगाने जी काही पदं आहे तर ती पदं बघितली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्त्वाचे इतर जे जिल्हे आहे पेसामध्ये जे तेरा जिल्हे येतात आणि इतर नॉन पेसाचे जिल्हे तर त्या अनुषंगाने पुढील जी काही रिक्त पदांची माहिती सध्या ह्या व्हिडिओ व्हिडिओ घेऊन सध्या आपल्या ह्या चॅनलवर तुम्हाला अपडेट सध्या देण्यात येईल. तर नेमकी कोणत्या जिल्हा परिषदची माहिती पाहिजे तर कमेंट तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात, जेणेकरून तुम्हाला ह्या ठिकाणी लेटेस्ट जे काही अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत येतच जाईल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, लाईक करा जेणेकरून इतरांपर्यंत हा व्हिडिओ सध्या पोहोचेल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.